एक मोठी बातमी समोर येते. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साताऱ्यामधून लढण्यास तयार असल्याची सूत्रांची माहिती आहे. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्यामध्ये कराडमध्ये चर्चा झाली आणि यानंतर ते लढण्यास तयार झाल्याची माहिती मिळते. भाजपला रोखण्यासाठी महाविकास आघाडीने मोठी खेळी केल्याचं पाहायला मिळतंय. भाजपकडून उदयनराजे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे आणि आता त्यांच्या विरोधात prithviraj chauhan लढण्याची शक्यता वर्तवली जाते. तर संभाव्य लक्षवेधी लढत आपण पाहतोय. साताऱ्यामध्ये पृथ्वीराज चव्हाण काँग्रेसचे उमेदवार असू शकतात, तर भाजपमधून udayan raje bhosale यांना जर उमेदवारी मिळाली तर या दोन्ही मोठ्या नेत्यांमध्ये लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे.
या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीतर्फे सर्वात सक्षम असा स्ट्रॉंग पॉवरफुल उमेदवार द्यावा असा आमचा सगळ्यांचा प्रयत्न चाललेला आहे. त्याबद्दल थोडी चाचपणी चाललेली आहे. ही जागा शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाकडे आहे, तर त्यांनी हा निर्णय घ्यायचा आहे. आमच्या सगळ्यांची ते चर्चा करतात.